ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
5 वर्षामध्ये आम्ही आमच्या भागामध्ये केलेली विकास कामं आणि या विकास कामाला डोळ्यासमोर ठेवून यावेळी पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली आणि त्यानंतर आम्ही हा या ठिकाणी अर्ज आम्ही भरलेला आहे. आम्हाला या ठिकाणी निश्चित विश्वास आहे की या ठिकाणी
मालकांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्यामार्फत सर्व सुविधा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि राहिले एक क्रीडांगण, बगीचा या महत्त्वाचे विषय आहेत. आणि नवीन पिढी जे मुलं आहेत त्यांना खेळण्यासाठी चांगलं क्रीडांगण किंवा बगीचा असलं पाहिजे.
आहेत आमच्या वार्डामध्ये. आम्ही ह्या वेळेस मी महिलांसाठी खूप 2017मध्ये अनेक योजना राबवल्या महिला बालकल्याणमधून हे, आणि ह्या वेळेसही मी महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक महिलांना मी साथ देऊन त्यांना पाठीशी मी खंबीरपणे राहीन ह्या भागातील.
इकडं बघा, ड्रेनेज लाईनची खूप मोठी अडचण आहे. आता बंधून माझ्या सांगितल्याप्रमाणे रमाई योजना असेल, तिथं माता रमाईचा पुतळा असेल, बाकीचे बरेचसे अजून भरपूर कामं राहिले आहेत. तिथं कामाचं पूर्णपणे
मागच्या 7-8 वर्षात त्या ठिकाणी मूलभूत सोयी सुविधाचा खूप मोठा प्रश्न होता, पण मालकांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्यामार्फत सर्व सुविधा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि राहिले एक क्रीडांगण, बगीचा या महत्त्वाचे विषय आहेत. आणि नवीन पिढी जे मुलं आहेत त्यांना खेळण्यासाठी चांगलं क्रीडांगण किंवा बगीचा असलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आम्ही हॉस्पिटल बोललो होतो, त्या ठिकाणी दैहिक न्यायालय एक स्वतंत्र दवाखाना आणि शेळगी भागात एक हॉस्पिटल उभा केलेला आहे. येणाऱ्या काळात युवकांच्या रोजगारासाठी जे काही त्यांचे सूचना घेऊन त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करू. त्या
आपल्या पॅनलसोबत इतर अजून कोण दिसतील चेहरे?
सध्या कुठलंच पॅनल आजपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही. जे पार्टी बी फॉर्म या ठिकाणी देणार आम्हाला त्याचं आम्ही पालन करू.
अर्ज भरताना केदार उंबरजे सोबत दिसले काँग्रेसचे नेते, त्यांनी देखील प्रवेश केला आहे असं माहित आहे. काय?
या भागात काम करत असताना त्या सर्वांचं साथ आणि सर्वांचं मार्गदर्शन या भागातनं मला लाभलं आणि आज त्यांनी एक मोठ्या भाऊच्या नाते या भागातल्या नागरिकांच्या सोबत इथं येऊन फॉर्म भरताना एक आशीर्वाद दिला.
भाजपामध्ये नवीन चेहऱ्यांना यंदा तरी संधी मिळणार का?
मी एवढा मोठा नाही, मी या ह्याच्यावर भाष्य करू शकत नाही. पार्टी श्रेष्ठी जे संधी देतील ते सर्वांना मान्य असेल.
अधिकृत यादी कधी जाहीर होईल, काय पक्षाकडून सांगण्यात आलं एबी फॉर्म संदर्भात काय?
आज उद्यामध्ये होईल, कारण 2च दिवस राहिलेले आहेत.
गेल्या वेळी महापौर उठलं होतं, ह्या वेळेला निवडून आल्यावर मिळेल असं वाटतं का तुम्हाला?
मी वर्तमानमध्ये जगतो, मला आजचं जे आहे ते माहीत आहे, पुढचं भविष्यात मला माहीत नाही काय होणार आहे. जे आज आहे ते मी त्याला पुढं बघतो.
मी प्राध्यापक नारायण दत्तात्रय बनसोडे, प्रभाग क्रमांक 2 मधून भारतीय जनता पार्टीकडून या ठिकाणी उमेदवारी अर्ज मी सादर केलेला आहे. आमदार, माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर सोलापूर शहराचे अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज आम्ही अर्ज सादर केलेला आहे. गेल्या 5 ते 7 वर्षामध्ये आम्ही आमच्या भागामध्ये केलेली विकास कामं आणि या विकास कामाला डोळ्यासमोर ठेवून यावेळी पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली आणि त्यानंतर आम्ही हा या ठिकाणी अर्ज आम्ही भरलेला आहे. आम्हाला या ठिकाणी निश्चित विश्वास आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे या प्रभागात असणारे चारी नगरसेवक मोठ्या मतानं या ठिकाणी निवडून येतील असा आशावाद या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आहे.
ज्ञानेश्वर कारभारी, प्रभाग क्रमांक 2 ब मधून मी चोकमन हे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे भारतीय जनता पार्टीचा. आणि मी अनेक 2012 पासून निवडून आले, 2 टर्म नगरसेविका होते प्रभाग क्रमांक 2 मधील आमदार विजयकुमार देशमुख मालकाच्या मार्गदर्शनाखाली व तसेच किरण मालकांच्या आम्ही भरपूर कामे झालेले आहेत आमच्या वार्डामध्ये. आम्ही ह्या वेळेस मी महिलांसाठी खूप 2017मध्ये अनेक योजना राबवल्या महिला बालकल्याणमधून हे, आणि ह्या वेळेसही मी महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक महिलांना मी साथ देऊन त्यांना पाठीशी मी खंबीरपणे राहीन. ह्या भागातील खरोखरच मी चारही उमेदवार आम्ही 100% निवडून येणार व तसेच कामाच्या बळावर. धन्यवाद. जय हिंद.
माझे लहान बंधू गौतम मधुकर कसबे प्रभाग क्रमांक 1 मधून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी अर्ज आज या ठिकाणी भरण्यात आलेला आहे व भारतीय जनता पार्टीचे नेते व सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, सोलापूर शहर उत्तरचे आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक वर्ष <clears throat> Bharatiya Janata पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत आहोत. आम्ही प्रभाग क्रमांक 4 मध्ये अनेक असे कामं केले आहेत की आम्ही नगरसेवक नसताना देखील आमच्या भागामध्ये एवढा मोठा विकास केलेला आहे की तो विकास आमच्या भागातील लोक सांगतील. तसाच विकास आम्ही आमच्या प्रभाग क्रमांक 1 मधील मातोश्री रमाई आंबेडकर नगर असेल, सम्राट चौक असेल, प्रभाकर महाराज सम्राट चौक असेल, हनुमान नगर असेल, मड्डी भवानी पेठ वस्ती असेल, शेळगीचा भाग असेल, हिप्परगा असेल, पोपले वस्ती असेल, ह्या भागामध्ये अनेक समस्या आहेत. जसा आम्ही मातोश्री रमाई आंबेडकर हाऊस योजना प्रभाग क्रमांक 4 मध्ये राबवली आहे, अशीच योजना आमच्या माता रमाई आंबेडकर नगर असेल, सम्राट चौक असेल, पोपले वस्ती असेल, शेळगीचा भाग असेल, मड्डीचा भाग असेल, अशा ठिकाणी जसा विकास ह्या भारत देशामध्ये सगळ्यात मोठी धारावीसारखी समस्या महाराष्ट्रामध्ये धारावीमध्ये जशी झोपडपट्टीचा विकास झालेला आहे तसाच विकास आम्ही आमच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये केल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. आणि तो विकास करण्यासाठी आम्हाला पुरेपूर ताकद आदरणीय सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालकांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी निश्चित असणार आहे. कारण गेल्या अनेक वर्ष आम्ही मालकांच्या आदेशानुसार आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम निष्ठावंतपणे करत आहोत. आणि ह्या प्रभाग क्रमांक 1चा ज्या माझ्या माता भगिनी असतील ह्यांचा देखील आम्ही जो कोणी त्या महिलांच्या काय समस्या असतील, अडचणी असतील त्या देखील आम्ही पूर्णपणे सोडून त्या भागातले ड्रेनेज लाईन असेल, गटार असेल, लाईटचे दिवाबत्तीचा विषय असेल, रमाई हॉस्पिटलचा विषय असेल व त्या भागातील माझ्या भीमसैनिक युवकांचा बेरोजगारीचा विषय असेल ते देखील आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गी लावू. कारण माझे अनेक उद्योजकांचे संबंध आहेत, अधिकारी संबंध आहेत, त्या माध्यमातून त्या आमच्या भागातील उद्योगधंदा व ज्या ठिकाणी आमच्या ओळखीच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्यांना कोणाला हाताला रोजगार जाईल त्या लोकांना अतिशय प्रामाणिकपणे आम्ही रोजगार देऊ, हेच या ठिकाणी सांगून प्रभाग क्रमांकचे निश्चित उमेदवार आदरणीय माझे गौतमभाऊ कसबे भारतीय जनता पार्टीच्या वतीने फॉर्म भरले आहेत आणि खरोखरच ते निश्चित उमेदवार झालेले आहेत. मी खरोखरच मालकांचा व भारतीय जनता पार्टीचे सोलापूर शहर अध्यक्ष आदरणीय रोहिणीताई तडवळकर असतील व भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेत्यांचा मी मनापासून आभार मानतो. जय भीम, जय भारत.
आज मी प्रभाग क्रमांक 1 मधून भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवाराचा अर्ज भरला आहे. तरी मला पक्षाने संधी देऊन मला त्या भागातील काम करायची संधी द्यावी हीच भावना व्यक्त करतो. आणि माझ्या बंधूंना बोलत आहे, मी काही जास्त अधिक बोलत नाही.
दादा, कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढणार आहात?
आता तिकडं बघा, ड्रेनेज लाईनची खूप मोठी अडचण आहे. आता बंधून माझ्या सांगितल्याप्रमाणे रमा योजना असेल, तिथं माता रमाईचा पुतळा असेल, बाकीचे बरेचसे अजून भरपूर कामं राहिले आहेत. तिथं कामाचं पूर्णपणे आमदार विजयकुमार देशमुख मालकाच्या मार्गदर्शनाखाली, किरण मालकाच्या मार्गदर्शनाखाली त्या भागातला पूर्णपणे विकास केल्याशिवाय राहणार नाही आणि मी विकास करून राहत दाखवते.